नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण श्री स्वामी समर्थ नगर या ठिकाणी, लवकरच या ठिकाणी आपण जे मांडव पाहता त्या ठिकाणी उद्यापासून श्री स्वामी समर्थांचा पारायण सोहळा चालू होणार आहे. याबाबतची अधिक माहिती जाणून घेण्यासाठी आपण आता या ठिकाणी आलेलो आहोत. मॅडम नमस्कार. अ, उद्यापासून या ठिकाणी श्री स्वामी समर्थ पारायण सोहळा होत आहे, याबाबतची नक्की कसं नियोजन असणार आहे याबाबत थोडी माहिती द्यावी.
श्री स्वामी समर्थ. परमपूज्य गुरुमाऊली यांच्या चरणी त्रिवार वंदन व मुजरा. आपल्या सर्वांना माहीतच आहे की आपण तळेगाव दाभाडे स्टेशन या विभागामध्ये गेली दहा वर्ष झाले दर रविवारी आपण स्वामी समर्थ महाराजांची आरती घेत असतो. ही सेवा श्री स्वामी समर्थ सेवा मार्ग आध्यात्मिक दिंडोरी प्रणित या मार्गातून राबवली जाते आणि वर्षामधून आपण तीन सप्ताह इथे घेत असतो, म्हणजे तीन कार्यक्रम घेत असतो. एक दत्त जयंतीचा सप्ताह, स्वामी पुण्यतिथीचा सप्ताह आणि स्वामी जयंतीचा कार्यक्रम. तर या तिन्ही कार्यक्रमाच्या माध्यमातून अठरा विभागाअंतर्गत कार्यक्रम राबवले जात असतात. त्याचबरोबर इथे प्रश्नोत्तरीचा, वास्तुशास्त्राचा, बालसंस्कार वर्गाचा या सगळ्या विषयांवरचं मार्गदर्शन आणि येणाऱ्या समस्यांवर योग्य हे निराकरण आणि स्वामी सेवेच्या माध्यमातून त्यांची प्रश्न सोडवले जात असतात. तर आपल्या सर्वांना मला एक विनंती करायची आहे की आपण जगामध्ये जीवन कुठे राहत असाल किंवा जीवन जगत असताना आपल्या जीवनामध्ये काही अडचणी, काही प्रश्न, समस्या असतील तर आपण निश्चितच स्वामी समर्थ सेवा केंद्र मार्ग केंद्रामध्ये येऊन आपला प्रश्न मांडावा आणि स्वामींच्या आशीर्वाद घेऊन आपण आपल्या प्रश्नाचं निराकरण इथे केलं जातं. तर त्याबाबत आपण मार्गदर्शन निश्चितच घ्यावं. तर या सात दिवसामध्ये इथे गुरुचरित्र पारायण हा सप्ताह राबवला जाणार आहे. तर आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण सुद्धा गुरुचरित्र पारायणासाठी नोंदणी केली नसेल तर आपण सुद्धा नोंदणी करून इथे पारायण सेवेसाठी सहभागी व्हावे. श्री स्वामी समर्थ.
काही स- संपर्क नंबर देता येईल का नोंदणीसाठी?
हो, संपर्क नंबर आहेत आठशे शहात्तर एकतीस शहात्तर झिरो आठ आणि अजून दुसरे आपले जे पत्रक आहेत त्या पत्रक तुम्ही त्याच्यावर आपले पत्रकावर नंबर दिलेले आहेत, त्याच्यावर आपण नावनोंदणी करू शकता.
एकदा आणखी एकदा नंबर सांगावा.
आठ शून्य शून्य शहात्तर एकतीस शहात्तर आठ.
श्री स्वामी समर्थ. परत एकदा बोलू. श्री स्वामी समर्थ. उद्यापासून आपल्या इथे श्री स्वामी समर्थ हा अखंड नामजप यज्ञ सप्ताह सुरू होत आहे. सकाळी आपल्या इथे दोन बॅचमध्ये सकाळी साडेपाच आणि सव्वा आठ या दोन बॅचमध्ये गुरुचरित्राचं पारायण होत असतं आणि त्यानंतर दिवसभरामध्ये तीन आरती आपण घेत असतो. त्रिकाळ आरती सकाळी आठ वाजता भूपाळी आरती असते, त्यानंतर साडेदहा वाजता नैवेद्य आरती असते आणि सायंकाळी सहा वाजता पण आरती असते. ह्या तिन्ही आरत्यांच्या वेळेला विविध विषयांवरती मार्गदर्शन हे होत असतं. त्याचबरोबर साडेदहाची आरती झाल्यानंतर आपण रोजच्या आपल्या सेवेच्या काळामध्ये रोज हे वेगवेगळे विविध प्रकारचे याग हे घेत असतो. गणेश याग, चंडी याग, त्यानंतर स्वामी याग, गीताई याग आणि रुद्रयाग आणि मल्हारी याग. तर हे या पाच सहा दिवसांमध्ये हे वेगवेगळे विविध याग जे होणार आहेत ते इथे संपन्न होत असतील. या यागाचं महत्त्व जे आहे ते आपण वैज्ञानिकदृष्ट्यासुद्धा आपण अभ्यासून पाहू शकतो की यागामुळं हे पर्यावरण हे शुद्धीकरणाचं काम हे याग करत असतात. त्यामुळं याग हे आपल्या आध्यात्मिक दृष्टिकोनातून तसंच वैज्ञानिक दृष्टिकोनातून दोन्ही मधून हे अतिशय महत्त्वाचे असतात. आणि ह्या काळामध्ये आपल्या इथे अखंड प्रहर सेवा पण सुरू असते.
सकाळी आठ ते रात्री आठ वाजेपर्यंत महिलांची प्रहर सेवा सुरू असते. तसेच रात्री आठ वाजल्यापासून सकाळी आठपर्यंत पुरुषांची प्रहर सेवा होत असते. तर या सर्व सेवांमध्ये आपण निश्चितपणे सहभाग नोंदवावा आणि आपल्याला ह्या स्वामी कार्यातून काय अनुभूती मिळते हे आपण पण अनुभवावं. तसंच आपण आपले जे आप्तस्वकीय असतील त्यांच्यापर्यंत पण हा स्वामी मार्ग नक्की पोहोचवण्याचा प्रयत्न करावा आणि या सप्त्यामध्ये जरूर जरूर सामील व्हावं. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
अ, उद्यापासून या ठिकाणी पारायण सोहळा चालू होतोय, तर आपण याबाबत काय सांगाल?
अ, या ठिकाणी सप्ताह भरपूर मोठ्या प्रमाणात अ, दरवर्षी पार पडत असतो.
बर.
हजारोच्या लोकसंख्येने लोक इथे येत असतात.
बर.
स्वामींचे विविध अनुभव बघायला भेटतात.
बर.
अ, काही लोकांचे प्रश्न सुटलेले आहेत आणि ह्या ठिकाणी सप्ताहामध्ये विविध प्रकारचे यागसुद्धा होतात.
बर.
पहिल्या दिवशी आपण आता ह्या वर्षी गणेश यागाचं नियोजन केलेलं आहे.
बर.
तर गणेश यागाने भरपूर मुलांचे मार्ग सुटतात. शाळेच्या युगातल्या मुलांनी या ठिकाणी सहभाग घेतला पाहिजे आणि ज्यांचे प्रश्न बाबा ज्यांना जॉब लागत नाही किंवा त्यांचे लग्न वगैरे प्रश्न आहेत, हा घरगुती अडचण ते सगळे मा मार्गी लागतात आणि स्वामींचा भरपूर अनुभव आहे लोकांना.
थोडक्यात ज्या काही घरगुती अडचणी आहेत त्या सर्वांचे प्रश्नांचे उत्तर मिळतील.
तुम्ही जर कोण ट्राय करणार असेल तर यावेळेला तुम्ही करू शकता.
ओके. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
अ, उद्यापासून या ठिकाणी पारायण सोहळा चालू होतोय, तर आपण आपण काय माहिती द्याल याबाबत?
उद्यापासून सात दिवसाचा अखंड नामजपयज्ञ सप्ताह चालू होतो आहे. तर त्याच्यामध्ये पहिल्या दिवशी गणेश यागाचं नियोजन केलेलं आहे.
बर.
त्यामध्ये शाळकरी मुलांनी आणि नोकरीचं जे प्रॉब्लेम असलेल्या लोकांनी सहभाग घेतला तर अतिउत्तम, कारण भरपूर लोकांचे प्रॉब्लेम सुटलेले आहेत, भरपूर लोकांना अनुभव आलेला आहे स्वामींचा आणि खूप सारे चमत्कार पण पाहायला भेटतात स्वामींमुळे. आणि आत्ता मला सुद्धा खूप अनुभव आलेले आहेत, तुम्हाला सुद्धा येतीलच याच मार्गामध्ये तुम्ही आलात तर. सो नक्की सहभागी व्हा.
बा, तुझं नाव सांग.
माझं नाव सोम मनोज शिंदे आहे आणि मी एक बालसंस्कार विद्यार्थी आहे.
बर.
आम्ही पण म्हणजे पारायणाला बसलो आहे आणि मी ही इच्छा करतो की तुम्ही सगळ्यांनी पण आमच्यासोबत पारायणाला बसावं. आणि इथं बा दर रविवारी दहा ते अकरा आमच्या आम छोट्या मुलांसाठी किंवा वयवर्ग छ लहान मुलांपासून ते अठरा वर्षांच्या मुलांपर्यंत बालसंस्कार घेतला जातो. इथं आम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे स्तोत्र, मंत्र आणि मोठ्यांशी कसं वागायचं व संस्कार दिले जातात आणि आमच्या आम आम आमच्यासाठी विविध प्रकारचे खेळ पण घेतले जातात. श्री स्वामी.
बर. बा, तुझं नाव सांग.
माझे नाव राजवर्धन रणजित देसाई आहे.
बर.
श्री स्वामी समर्थ. मी मी एक बाल बाल संस्कारचा मुलगा आहे. मी रोज बाल संस्कारला येतो. इथं इथं खूप वेगळे वेगळे आम्हाला संस्कार दिले जातात. आता उद्यापासून इथं गुरुचरित्राचं पारायण सुरू आहे. त्या पारायणामध्ये खूप सेवेकरी इथं पठण वाचन करायला येतात, प्रहर सेवे करायला येतात आणि बरेच लोक त्यांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करायला येतात.
आता इथं जे सेवेकरी आहेत त्यांना आम्ही मदत करायला पाहिजे म्हणून आम्ही त्यांच्याबरोबर जातो. आम्हाला ते चांगलं वाटतं, त्यांच्याबरोबर मदत करायला आम्हाला आनंद भेटतो.
स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
अ, उद्यापासून या ठिकाणी श्री स्वामी समर्थ पारायण सोहळा चालू होत आहे, याबाबत आपण काय माहिती द्याल?
अ, श्री स्वामी समर्थ. अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ सेवा व आध्यात्मिक विकास मार्ग दिंडोरी प्रणित यांच्यामार्फत आपल्या या तळेगावामध्ये जे काही सेवा केंद्र चालू आहे त्याच्यामार्फत दर वर्षी दोन सप्ताह आयोजित केले जातात. एक दत्तजयंतीनिमित्त आणि एक स्वामी पुण्यतिमी पुण्यतिथीनिमित्त. तर स्वामी पुण्यतिथीनिमित्तचा जो सप्ताह आहे तो आता आपला या रवि त्या रविवारपासून म्हणजे दिनांक वीस एप्रिल ते सव्वीस एप्रिल हे सात दिवस आपण या ठिकाणी गुरुचरित्र पारायण घेऊ होणार आहे. त्याचबरोबर इतर सेवा पण होणार आहेत, इतर विविध याग आहेत. नंतर प्रहर सेवा आहे. प्रहर सेवेमध्ये सकाळी आठ ते संध्याकाळी आठ महिला सेवेकरी असतात आणि रात्री आठ ते सकाळी आठपर्यंत पुरुष सेवेकरी असतात. चोवीस तास अखंड श्री स्वामी समर्थ जप, स्वामी चरित्र सारामृताचं वाचन, वीणावादन असा हा सेवा चालू असते. तर हा सप्ताह साधारण सात दिवसाचा आहे, पण त्याची तयारी गेले आठ दिवस आमचे सेवेकरी या ठिकाणी करत आहेत. नुकताच आज दोन दिवस झालं मांडव अर्ध म्हणजे सुरू आहे मांडवाचं काम, पण अजून तुम्ही पाहतात. तर उद्यापासून सकाळी आठ वाजल्यापासून या ठिकाणी सेवा चालू होईल. ती शनिवारी सव्वीस तारखेला सकाळी साडेदहाच्या आरतीने या सप्त्याची सांगता होत असते. दरवर्षी आपण हे दोन सप्ताह आयोजित करत असतो. त्याला आपले जे काही नगरसेवक आहेत गणेश भाऊ काकडे यांचं पण सहकार्य असतं. त्यांच्या सहकार्यातूनच आपण एवढा मोठा सप्ताह हा या ठिकाणी दरवर्षी घेत असतो. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
अ,
अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज परमपूज्य गुरुमाऊली यांच्या चरणी त्रिवार वंदन. अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ सेवा मार्ग व आध्यात्मिक विकास दिंडोरी प्रणित व नगरसेवक श्री गणेशभाऊ काकडे यांच्या संयुक्त विद्यमानाने जो काही आपण सप्ताह इथे आयोजन केलं आहे स्वामी पुण्यतिथीच्या निमित्ताने, तर त्या सप्त्यामध्ये होणारे विविध याग जे आहेत, जसे की चंडी याग झालं, मल्हारी याग झालं किंवा गणेश याग झालं, मनोबोध याग झालं, हे जी सगळी यागांची सेवा आहे ही आपण विनामूल्य देतो. जगामध्ये कुठेही विनामूल्य नसणाऱ्या ज्या काय आहेत त्या सगळ्या सेवा आपण इथं विनामूल्य देतो. तर मी मावळ तालुक्यातील सर्व भाविकांना विनंती करतो की आपण या सप्त्याला अवश्य उपस्थित राहावं आणि शेवटच्या दिवशी जो आमचा महाप्रसाद असतो तेव्हा स्वामींच्या महाप्रसादाला सुद्धा आपण इथे उपस्थित राहावं. श्री स्वामी समर्थ.
आणखी एक मला प्रश्न आहे की स्वामी समर्थांचं अ, काही जे नवीन नागरिक आले त्यांना माहिती नाही मंदिर, तर ह्या ठिकाणचं लोकेशन आपण व्यवस्थित सांगू शकाल का?
याचं लोकेशन असं आहे की माळवाडी लगत आपला जो डी पी रोड आहे त्या डी पी रोडमधनं आपण सरळ आलं की गणेशभाऊ काकडे यांचं जे ऑफिस आहे त्याच्या बॅक साईडला श्री स्वामी समर्थ महाराजांचं मंदिर आहे.
त्या मंदिराच्या समोरच हा आपण सप्ताह बसला आणि जवळपास या सप्त्याला दीड हजार लोक वाचनाला बसणार आहोत. त्याच्यामध्ये आपले दोन बॅचेस केलेत. आपण एक सकाळी पहाटे पाचची बॅच केली आहे आणि त्याचनंतर लगेच सं सकाळी आठ वाजताची एक बॅच असणार आहोत. तर या सेवेचा सर्वांनी लाभ घ्यावा ही विनंती. श्री स्वामी समर्थ.